shreeswamisamarth. 24 मार्च होळीला आर्थिक लाभासाठी करा हा उपाय. 24 मार्च रविवारी होळी आहे. होळीचा दिवस हा विशेष मानला जातो. या दिवशी काही खास उपाय केले जातात. तुमच्यावर लक्ष्मीची कृपा होण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. होळीच्या दिवशी बरेच उपाय लोक करतात, परंतु कोणताही उपाय हा मनापासून व पूर्ण श्रद्धेने करणे खूप गरजेचे आहे. अगदी मनापासून केलेल्या उपायाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. होळीच्या रात्री वेगवेगळ्या मंत्रांचा जप केला जातो. या दिवशी रात्री केलेल्या उपायांना विशेष महत्त्व आहे. होळी दिवशी रात्री माता लक्ष्मीची पूजा करा. महालक्ष्मीचा मंत्र जप करा. रात्री स्नान करूनच पूजा करायची आहे. सर्वप्रथम माता महालक्ष्मीला कमळाची फुले, केशर, चंदन, अत्तर अर्पण करा. धूप दीप अर्पण करा. तसेच माता लक्ष्मीला पिवळी वस्त्रे अर्पण करा. नंतर कमळगट्ट्याच्या माळेचा वापर करून ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप 108 वेळा करा किंवा तुम्हाला शक्य असेल तर 1008 वेळा करू शकता. नंतर माता लक्ष्मीला मिठाईचा नैवेद्य दाखवा. हा ज्योतिषशास्त्रीय उपाय केल्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. घरात पैसे येण्याचे मार्ग खुले होतील. प्रगतीचे मार्ग खुले होतील. लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.